यम के फाउंडेशनच्या वतीने सोलापूर येथे भव्य शेतकरी मार्गदर्शन शिबिर संपन्न शेतकऱ्याचा माल कमी भावात घेऊन जास्त भावाने विकणारा व्यापारी मात्र आज मालामाल होत आहे तर आपला शेतकरी मात्र दिवसेंदिवस कंगाल होत चालला आहे याला जबाबदार आपणच आहोत कारण आपल्या शेतकऱ्यांना पिकवायची लाज नाही तर विकायची लाज वाटत असल्याचे मत शेतीमध्ये क्रांती घडून आणणारे राष्ट्रपती पारितोषिक विजेते अभिनव फार्म्स ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष ज्ञानेश्वर बोडके यांनी बोलताना व्यक्त केले एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा सागर सिमेंटचे मुख्य व्यवस्थापक महादेव व व मित्र परिवार नडगिरी पेट्रोल पंप रोड शेती विषयक भव्य शेतकरी मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते त्यावेळी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना ज्ञानेश्वर बोडके हे बोलत होते यावेळी व्यासपीठावर एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनरे व इतर मान्यवर उपस्थित होते या मार्गदर्शन शिबिराला अक्कलकोट दक्षिण सोलापूर उत्तर सोलापूर व शहरातील महिला व पुरुष शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते पुढे बोलताना ज्ञानेश्वर बोडके म्हणाले की स्वतःच्या शेतात पिकवलेला माल शेतकरी जर स्वतः विक्री केल्यास त्याला चार पैसे अधिक मिळेल कारण आज एकही बाजार समिती शेतकऱ्यांच्या हितासाठी नाही आता शेतकऱ्यांना बदलावे लागेल शेतकरी हा एकशे चाळीस कोटी जनतेचा अन्नदाता आहे सध्या शेतकऱ्यांनी शेती करण्याचे पॅटर्न बदलले पाहिजे कायम रोजगार मिळवण्यासाठी काय करता येईल याचा विचार करून शेती करणे गरजेचे आहे आता इतरांसाठी नाही तर शेतकरी आता स्वतःसाठी जगला पाहिजे चपला एसी मधून खरेदी करता आणि पोटात जाणारा भाजीपाला मात्र रस्त्यावरून खरेदी करता सध्या रासायनिक शेती घातक शेती बनत आहे सध्या जैविक व विषमुक्त शेती करणे ही काळाची गरज आहे एक आई घरात आणि एक गाय देशी दरात असेल तर आपला देश सुजलाम सुकलाम बनण्यास उशीर लागणार नाही म्हणून दूध चहापत्ती आणि साखरेचा चहा पिऊ नका गवती चहा पिऊन निर्व्यसनी जीवन जगण्याचा सल्ला यावेळी शेतकरी बांधवांना ज्ञानेश्वर बोडके यांनी दिला यावेळी एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनोरे बोलताना म्हणाले की सागर सिमेंटच्या माध्यमातून आणि मला मिळालेल्या मानधनावर मी समाजातील गरीब गरजू लोकांपर्यंत पोहोचून मी माझे समाजकार्य सुरू ठेवले आहे परंतु काही लोकांना मात्र माझे हे काम त्यांना बघू वाटेना म्हणून काही लोक माझी चेष्टा करतायत त्यांना त्यांचे काम करू द्या परंतु ही चेष्टा देखील आशीर्वाद म्हणून स्वीकारून जिथं परिस्थिती गंभीर तिथे महादेव अधिक खंबीर असल्याचे सांगितले कोणी कितीही बोलू द्या परंतु माझी समाजाशी जोडलेली नाळ मात्र कधीच तुटणार नसल्याचे महादेव कुगनुरे यांनी सांगितले यावेळी दक्षिण सोलापूर अक्कलकोट आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील अनेक शेतकरी बांधवांनी आपले विचार व्यक्त करीत महादेव कुगनुरे यांना राजकारणात उतरण्याची विनवणी केली सदरच्या या कार्यक्रमाप्रसंगी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते जनता संघर्ष न्यूज सिद्धार्थ भडकुंबे सोलापूर